आजचा आपला विषय आहे वर्ग त्रिपदीचे अवयव. तर खाली बघा, ax वर्ग अधिक bx अधिक c या स्वरूपाच्या बैजिक राशीला वर्ग त्रिपदी असे म्हणतात. आता इथे मी काय मार्क केलंय काही, तर इथे जे x चा घातांक काय आहे 2 आहे, म्हणजे हे आपलं वर्गपद आहे आणि आपल्या विषयाचं नाव पण आजच्या टॉपिकचं काय वर्ग त्रिपदीचे अवयव. हे आपले वर्गपद आहे, त्याच्यासोबत जो a दाखवलाय तो वर्गपदाचा काय आहे सहगुणक आहे. पुढे bx जे आहे ते आपलं मधलं पद आहे आणि c जे आहे ते काय आहे आपलं स्थिर पद आहे. तर या स्वरूपाच्या बैजिक राशीला वर्ग त्रिपदी म्हणतात. तीन पद आली, 1 2 3, तीन पद म्हणून त्रिपदी आणि पहिलं जे पद आहे ते घातांक 2 म्हणजे वर्गपद आहे म्हणून वर्ग त्रिपदी. आता आपण हे उदाहरणाने पाहू. पहिलं उदाहरण 2x वर्ग वजा 9x अधिक 9 चे अवयव पाडा. आता आपल्याला याचे अवयव पाडायचे, तर अवयव पाडताना काय करायचं आपण वर्गपदाचा सहगुणक. वर्गपद म्हणजे आपलं पहिलं पद ज्याचा घातांक 2 आहे, x चा घातांक 2 आहे म्हणजे हे वर्गपद आहे, तर त्याचा जो सहगुणक आहे आणि जे आपलं स्थिर पद आहे या दोघांचा गुणाकार करून आपल्याला अवयव पाडायचे आहे. म्हणून आपण इथे काय लिहिलंय वर्गपदाचा सहगुणक गुणिले स्थिर पद बरोबर 2 गुणिले 9, 2 गुणिले 9 18. आता आपण या 18चे अवयव पाडणार. मग ते अवयव पाडताना आपण कसे पाडायचे, तर 18चे अवयव असे पाडू की त्यांची बेरीज मधल्या पदाच्या सहगुणका एवढी येईल. मधलं पद म्हणजे कोण आहे इथे वजा 9, म्हणजे आपली जी बेरीज आहे ती आपली वजा 9 यायला पाहिजे. आता आपण त्याचे पुन्हा आपण हे गणित परत खाली लिहून घेतलं, 2x वर्ग वजा 9x अधिक 9. आता आपल्याला अवयव कोणाचे पाडायचे आहेत 18चे, आपण मग बघितल्याप्रमाणे 18चे अवयव पाडायचे आहेत. आणि या गणितामध्ये चिन्ह महत्वाची आहेत, धन ऋण ही चिन्ह महत्वाची आहेत म्हणून इथे लिहून घेतलं. खरं म्हणजे आपण लिहित नाही अधिक धन 18 अधिक 18 असं लिहित नाही, पण आपण इथे लिहून घेतलंय की धन 18 म्हणून. आता आपण त्याचे अवयव पाडणार आहेत. तर 6 त्रिक 18, 6 त्रिक 18 म्हणजे आपला गुणाकार तर बरोबर आला, पण आता आपण इथे काय दिलंय वजा 6 आणि वजा 9. का दिलंय, कारण आपल्याला काय पाहिजे त्यांची जी बेरीज आहे ती वजा 9 यायला पाहिजे, वजा 9 यायला पाहिजे. मग आपण जर हे अधिक घेतले दोन्ही तर मग आपले दोन्ही अधिक घेतले तरी पण 18 येईल, पण आपलं जे मधलं पद आहे वजा 9 ते नाही येणार आपल्या इथे, अधिक 9 येईल. म्हणून आपण काय घेतलं वजा 6 आणि वजा 3. आता वजा 6 वजा 3 यांची बेरीज होणार, कारण चिन्ह समान असताना बेरीज होणार आणि येणार किती वजा 9. आता आपण पुढे जाऊया. आता आपण हे 2x वर्ग लिहून घेतले आणि हे जे वजा 9x आहे ते मी अंडरलाईन केले, त्याच्या बदली आपण हे 2 आता तिथे लिहिणार वजा 6x आणि वजा 3x, फोड केली त्याची, आणि अधिक 9 आहे ते आपण तसेच खाली लिहून घेतले.
आता आपण 2 2 चे गट पाडणार. इथे गट पडला पहिला, हा दुसरा गट. आता पहिल्या गटामध्ये काय समान आहे तर x 2 x समान आहे, म्हणजे 6च्या पाड्यामध्ये आपण 6च्या पाड्या म्हटलं तर बे त्रिक 6 येतात, म्हणजे आपले ते 2 पण समान आहे आणि 1 समान आहे, म्हणून आपण बाहेर काढला 2x ला. आता आतमध्ये काय राहणार, 2x गेल्यानंतर इथे x राहिला म्हणून आपण x लिहिला वजा चिन्ह, आणि बे त्रिक 6 म्हणून इथे 3 लिहिले, x आपण आधीच बाहेर काढलाय म्हणजे x वजा 3 आले या कंसामध्ये. आता पुढे पुढे या दोघांमध्ये काय कॉमन आहे तर 3 कॉमन आहे, 3 त्रिक 9 होतात म्हणून आपण हे वजा 3 बाहेर काढले, आतमध्ये लिहिला x, इथे x राहिला तो, आणि 3 त्रिक 9 म्हणून 3 लिहिले. आता इथे सुद्धा चिन्ह बघा, जर मी इथे अधिक लिहिलं तर वजा 3 अधिक 3 काय होणार, वजा 3 अधिक 3 आपली वजा 9 होणार, पण आपल्याला अधिक 9 पाहिजे म्हणून आपण वजा 3 वजा 3 घेतले. ठीक आहे. आता खाली बघा, आता हे परत इथे मी अंडरलाईन केले x वजा 3 आणि x वजा 3 ते आपण एकदाच घेतले आणि हे 2x वजा 3 आहे ते दुसऱ्या कंसामध्ये घेतले. आता हे आपले काय झाले, अवयव पाडून झाले कुणाचे, आपल्याला जी वर्ग त्रिपदी मिळाली होती 2x वर्ग वजा 9x अधिक 9 चे आपण अवयव पाडले. आता आपण दुसरं उदाहरण पाहू. आता आपलं दुसरं उदाहरण आहे x वर्ग वजा 10x अधिक 21. आता आपण बघायचं की इथे वर्ग आपली जी वर्गपद आहे त्याला काय सहगुणक आहे का, तर तिथे सहगुणक नसला तरी तिथे सहगुणक 1 आहे, मग ते 1 आणि आपला जे स्थिर पद आहे त्यांचा गुणाकार म्हणजे 21 एके 21. मगाशी आपण 9 दुने 18 केले होते, पण आता इथे 1 आहे म्हणून 21 एके 21. आता 21 चे आपण असे अवयव पाडणार की त्यांची बेरीज काय आली पाहिजे, वजा 10 आली पाहिजे, म्हणून 7 त्रिक 21 आणि वजा 10 आहे म्हणून दोघांना आपण वजा चिन्ह दिलं म्हणजे ऋण चिन्ह दिलं. आता आपले वजा 7 वजा 3 हे आपण याच्या बदली आपण हे दोन अवयव घेणार, मग आपण खाली पूर्ण लिहिलं x वर्ग वजा याच्या बदली दोन अवयव वजा 7x वजा 3x आणि 21 खाली लिहून घेतले. आता आपण त्याचे दोन दोनचे गट पाडणार. आता यामधून कॉमन काय आहे ते बाहेर येणार, जे समान गोष्टी बाहेर येणार, म्हणजे x बाहेर आला गटामध्ये, आतमध्ये कंसामध्ये उरला x उरला, वजा 7 उरले. आता इकडे पण दोघांमध्ये कॉमन 3 आहेत म्हणून वजा 3 उरले, आतमध्ये x आपण लिहिला आणि 3 7 21 म्हणून 7 लिहिले. आता जे समान कंस आहे तो आपण पहिला लिहून घेतला आणि नंतर उरलेला x वजा 3 दुसरा लिहून घेतला. आता हे दोन अवयव कोणाचे पडले आपले, x वर्ग वजा 10x अधिक 21 चे हे आपण अवयव पाडले. ठीक आहे.